तर नमस्कार गाईज, जय श्रीराम, जय शिवराय. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आम्ही आलेलो आहे अशा ठिकाणी ज्या ठिकाणाचं सध्या ना भरपूर म्हणजे भरपूर सगळीकडे चर्चा आहे. पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतामध्ये सगळीकडे पूर्ण म्हणजे रील्स वगैरे आता व्हायरल होत आहेत आणि भरपूर म्हणजे भरपूर चर्चा चालू आहे. ते म्हणजे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचा मंदिर बनलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. भव्य दिव्य पहिला मंदिर आहे महाराष्ट्रातला, भिवंडीत बनलेला आहे महाराष्ट्रात, ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे तिकडेच, मोराडेपाडा म्हणून गाव आहे, तर त्या गावात आपल्या महाराजांचं मंदिर बनलेलं आहे आणि 2-3 दिवसाआधीच महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात जो महाराजांचा मंदिर आहे पहिला मंदिर आहे हा, आणि भारतामध्ये दुसरा मंदिर आहे, जो एक आहे तो आंध्र प्रदेशला आहे मंदिर. तर आपल्या या ब्लॉगमध्ये आपण मंदिरचा पूर्ण कव्हरअप करणार आहे, कसा मंदिर आहे, काय आहे, सर्व तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही सर्व आलेलो आहे, बघा आपली गाडी लागली आणि ही एंट्री गेट आहे इकडे. तर आता इथून आम्ही एंट्री मारतोय मोराडेपाड्यामध्ये आणि महाराजांचा आपला जो मंदिर आहे ते आपण ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
चला जाऊया आपण. अशी एंट्री केलेली आहे, कमान 2 दिवसाआधीच उद्घाटन झालेलं आहे. आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आलेले उद्घाटनसाठी. तर चला जाऊया, महाराजांचं मंदिर आपण कव्हर करूया ब्लॉगमधून. चला,
पुत्र गमावला तरी 72,
तर आता आलोय आम्ही जवळ
पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
आणि पब्लिक पण आहे भरपूर.
बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच
तर आता चला पार्किंगमध्ये गाडी लावून जाऊया आपण महाराजांच्या मंदिरामध्ये. तर गाईज बघा आता आलेलो आहे बाहेर मंदिराच्या इथे आणि बघा इथेच पार्किंग आहे आणि ब्लॉग वगैरे काढण्यासाठी भरपूर लोक आलेले आहेत. आणि बघा आल्या आल्याच आपले जे भोलेनाथ आहेत त्यांची अशी सुंदर अशी मूर्ती आहे, ध्यान लावायच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि आता पुढे जाऊन बघूया. बघा जो एंट्री गेट आहे तिकडे जे पहारेकरी असतात तसा पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा हत्तीवरती आहे, त्याच्यानंतर घोडे वगैरे घेऊन जे मावळे दाखवलेले आहेत. आणि हा भव्य असा मोठा एंट्री गेट आहे मंदिराचा, महाराजांचा. आता जाऊया आपण आतमध्ये, सर्व कव्हरअप करूया. चला फटाफट. आणि सिनेमॅटिक थोडेफार दाखवतो तुम्हाला मी. चला.
आणि हा महादरवाजासारखा दरवाजा बनवलेला आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि बघा जो मेन एंट्री गेट आहे दरवाजा, तिकडेच असे मावळ्यांचं स्टॅच्यू म्हणजे पुतळे लावलेले आहेत, जे दरवाजावरती किल्ल्याच्या आपल्या गडाच्या दरवाजावरती कसे मावळे असायचे तसं दिले बघा, पहारेकरीसारखं बघा, एकदम म्हणजे सुंदर असा, खूप म्हणजे खूपच छान. आणि त्यांची कद उंची आणि सर्व बघून असं वाटतं की खरोखरच आपले मावळे उभे आहेत. बघा दोन्ही साईडला असं बनवलेलं आहे. मग तुम्हाला दाखवतो मी. हे बघा खूप म्हणजे खूप सुंदर. आणि थोडा तुम्हाला साईडून लुक दाखवतो मी. हे बघा असा साईडून लुक आहे. तर आता जाऊया आपण आतमध्ये, दर्शन घेऊया, आतमध्ये काय काय आहे सर्व बघूया. चला तर बघा काय आम्ही आता आलोय आतमध्ये दरवाजातून. आणि हा आतमध्ये आल्यावर हे असं सर्व आहे. हे बघा आतमधून असे बुरुज सारखं बनवलंय वरती जायला. आणि मधोमध मंदिर आहे महाराजांचा. आणि सर्वीकडे असे आपले महाराजांचे जे चरित्र आहेत सर्व ते दाखवलेत, फोटो फ्रेम वगैरे टाईपमध्ये. आता पहिला दर्शन घेऊ आपण महाराजांचा, त्याच्यानंतर मग तुम्हाला बाकीचे जे दाखवतो. आणि रांगोळी बघा काय सुंदर काढलेली आहे महाराजांची.
असं खालून काढला ना लय भारी वाटते.
तर आता आम्ही चाललो आतमध्ये दर्शन घेण्यासाठी महाराजांचं. तर आता या गाईज. जय जय. आणि बघा आतमधून सर्व खूप म्हणजे खूप भारी बनवलेलं आहे. आणि इथे माँसाहेब जिजाऊंचा पण मूर्ती आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी तुळजाभवानी देवी आहे. बघा, बघा देवीचं पण मूर्ती आहे इथे. आणि मंदिर तर खूप म्हणजे खूपच भारी आहे गाईज. वातावरण पण भारी आहे, पूर्ण आजूबाजूचं सर्व शांत आहे. आणि जे मेंटेन केलं आहे गार्डन वगैरे खूप म्हणजे खूप भारी मेंटेन केलं आहे. आणि बघा हे सर्व असे फ्रेम वगैरे लावलेत आणि ते सर्व महाराजांचे जे म्हणजे महाराजांचा जो जन्म प्रवास होता पूर्ण, हे जे काही त्यांच्या जन्मापासून महाराजांच्या मृत्यूपर्यंत जे काही महाराजांच्या आग्र्याहून सुटका असेल किंवा त्यांचे जे काही पराक्रम असेल, सर्व पराक्रम दाखवलेले आहेत आणि त्याच्याबद्दल माहिती पण लिहिलेली आहे खाली. तर आता तुम्हाला थोडंफार दाखवतो मी. आणि शस्त्र वगैरे पण असे लावलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवायचं बघतो मी. चला या गाईज,
अरे रेंज नाही इकडं. हॅलो.
पहिलं दर्शन घेतो आता महाराजांचं.
अशा बघा दोन्ही साईडला दोन तोफा लावल्यात आणि खूप म्हणजे खूप चांगलं मेंटेनन्स आहे. आणि आता आपण जाऊया तिकडे, हे जे महाराजांचे पराक्रम वगैरे ते दाखवले ते दाखवतो तुम्हाला. नंतर मग आपण तटबंदीवरती जाऊया, वरतून पूर्ण मंदिराचा तुम्हाला मी नजारा दाखवतो. तर चला, आणि आता सर्व नाही दाखवू शकत तुम्हाला मी, कारण भरपूर असे सगळीकडे फ्रेम आहेत. जे मेन मेन तुम्हाला शस्त्र वगैरे लावले ते दाखवतो आणि एक असा एक्झाम्पल देतो की कसं लावलेलं आहे. हे बघा, पूर्ण महाराजांची हिस्ट्री म्हणजे पूर्ण माहिती, इतिहास वगैरे सर्व दिलेला आहे. स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ, शहाजी महाराज, त्याच्यानंतर महाराजांचा ज्या दिवशी जन्म झाला तो प्रसंग इथे दिलेला आहे. आणि बघा इथे सर्व म्हणजे त्याचं माहिती लिहिली आहे, महाराजांचा जन्म कधी झाला काय ते सर्व. आणि अशाच प्रकारे इथे पूर्ण जे काही आजूबाजूला सर्व महाराजांचे पराक्रम वगैरे ते दाखवलेत आणि प्रत्येक प्रत्येक पराक्रमाची माहिती दिलेली आहे. हे बघा जिजाऊचे संस्कार, त्यानंतर महाराजांनी घेतलेली स्वराज्याची शपथ, हे सर्व दाखवले. आणि पुढे शस्त्र वगैरे पण आहेत. आणि बघा बाजूनी असा महाराजांचा जो मंदिर आहे त्याचा असा लुक आहे. तर आता चला दाखवतो पुढे तुम्हाला. काहीच हे असे जे फ्रेम वगैरे लावलेत तिकडेच थोडं पुढे आल्यावर इथे शस्त्र वगैरे दिलेत. हे बघा, हे शिवकालीन शस्त्र आहेत. वाघनखं पण आहे बघा इथे, वाघनखे आहेत. त्याच्यानंतर खंजीर वगैरे जे आहेत, तलवारी आहेत, हे सर्व शस्त्र असे दाखवले तिथे बघा. कुऱ्हाड आहे, विविध प्रकारचे असे शिवकालीन शस्त्र दिलेले आहेत मंदिरामध्ये. बघा अशा तलवारी वगैरे पण दाखवल्यात. आणि इथे पुढे गेल्यावरती अजून काही शस्त्र आहेत ते पण तुम्हाला मी दाखवतो. तिकडे भाले वगैरे असे दाखवलेत. चला बघा गाईस, असं थोडं पुढे आल्यावरती अजून काही शस्त्र आहेत बघा. या सर्व शिवकालीन तलवारी, भाले वगैरे जे शस्त्र वगैरे होते, आजकालच्या पिढीला हे दाखवणं गरजेचं आहे, भरपूर म्हणजे भरपूर गरजेचं आहे. आजकालच्या पिढीला माहिती नाही आहे. बघा हे चिलखत आहे, चिलखत बोलतात त्याला. महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला होता तेव्हा चिलखत घातले होते अंगावरती, त्याच्यामुळे जो त्याचा वार होता तो निकामी गेला होता महाराजांचा अंगावर केलेला वार. बघा असे भालेत, खूप म्हणजे खूप सुंदर असं बनवलं आहे. संपूर्ण अशी माहिती दिली आहे बघा. अष्टप्रधान मंडळ आहे महाराजांचा. मंदिर म्हणजे खूपच खूपच भारी आहेत. या नक्की भेट द्या मंदिराला, जास्त लांब पण नाही आहे. भिवंडीवरून कमीत कमी 25-30 किलोमीटर आहे बाळकुम काल्हेरवरून, आणि ठाण्यापासून जास्तीत जास्त 35 ते 40 किलोमीटर. आणि चला आता वरती जाऊया आपण. हे गाईज बघा, हे मंदिर आहे. मंदिराच्या इथून अशी तटबंदीसारखं केलेलं आहे. तर तटबंदीवरती जायला पण असे जिना वगैरे आहे. तर आता जाऊन दाखवतो तुम्हाला वरतून व्ह्यू. तर बघा अशी तटबंदीसारखं बनवलेलं आहे आणि वरतून पण व्ह्यू खूप म्हणजे खूप भारी येते. बघा, हा वरतून व्ह्यू आहे मंदिराचा, खूप म्हणजे खूप भारी आहे. तर बघा गाईज, असा हा तटबंदी बनवलेला आहे मंदिराच्या चारही साईडला आणि तटबंदीवरून असा खूप म्हणजे खूप मस्त नजारा येतोय मंदिराचा. आणि अशी भक्कम तटबंदी, सेम किल्ल्याचे स्वरूप दिलेलं आहे. पाय भाजत आहेत कारण ऊन भरपूर आहे. खूप म्हणजे खूप भारी मंदिर बनवलेलं आहे. आणि आजूबाजूची जी जागा आहे ती पण म्हणजे खूप म्हणजे खूप शांत आहे वातावरण. हे बघा हा महाराजांचा मंदिर आपल्या. आणि सर्व म्हणजे सर्व जे इम्पॉर्टंट आहे ते सर्व दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. महाराजांच्या आतमध्ये जी मूर्ती आहे ती पण खूप भारी आहे. सिंहासनाधीश्वर आपले महाराज दाखवले आहेत. त्याच्यानंतर दोन्ही साईडला दोन तोफा दाखवलेल्या आहेत. आणि जे महाराजांचा पराक्रम जे आताच्या पिढीला माहिती नाही आहे, भरपूर म्हणजे भरपूर असे यंग मुलं आहेत, मुली आहेत, आजची जी पिढी आहे त्यांना महाराजांचे पराक्रम, महाराजांचा इतिहास नाही माहिती. त्यासाठी सर्व इतिहास लिहिलेला आहे आणि विथ फोटो म्हणजे जे फ्रेम सगळं दिलं आहे, म्हणजे त्यांना पण थोडं समजायला पाहिजे त्या प्रकारे दिलेलं आहे. म्हणजे खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे ही. आणि जो तटबंदीसारखा बनवला आहे त्याच्यावरती आपल्या महाराजांची राजमुद्रा दिली बघा, काय डिटेलिंग केले बघा, खूप म्हणजे खूप चांगलं आहे हे काम. महाराजांची राजमुद्रा पण भरपूर जणांना माहिती नाही आहे.
आणि आत्ताचा जो म्हणजे मंदिर जो बांधलेला आहे ते खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. युवा पिढी आणि जे तरुण वगैरे आहेत ते मोठ्या संख्येने येत आहेत महाराजांचं मंदिर पाहण्यासाठी, महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी. ही चांगली गोष्ट आहे आत्ताच्या पिढीसाठी. महाराज कळले पाहिजेत सर्वांना, कारण महाराजांच्यामुळे आपण आहोत. आपल्या घरात जो म्हणजे देव आहे, मंदिरातला देव आहे आणि जे आपण आहे ते फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच आहे. कारण जर महाराज नसते तर आपले काय हालत असती ते काय आपल्याला अजून माहिती नाही. कारण जर ते नसते तर आपण पण नसतो कदाचित आपण आता. तर असा हा महाराजांचा मंदिर बघा. आणि ज्या दिवशी उद्घाटन होता त्या दिवशी बघा हे सर्व हवन, होम हवन केले. मला वाटतं 101 की जास्तच असतील होम हवन केलेत. आणि तुम्हाला जसं बोललो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मोठे मोठे हस्ते आलेले इथे उद्घाटनासाठी, महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी. आणि हा असा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर, भव्य दिव्य महाराष्ट्रातील पहिला मंदिर आहे. मी दाखवायचा म्हणजे कव्हरअप करायचा प्रयत्न केला आहे. काय चुकलं असेल तर समजून घ्या थोडं. हे बघा असा व्ह्यू. आणि बघा इथून खाली उतरण्यासाठी परत रस्ता केला आहे तटबंदी. आणि स्वच्छतेचा पण खूप म्हणजे खूप चांगला ध्यान घेतलं आहे, लक्ष दिलेलं आहे, स्वच्छतेकडे पण लक्ष दिलं. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे मंदिराच्या कळसावरती आपल्या महाराजांचा भगवा झेंडा. खूप म्हणजे खूप सुकून भेटतं भगवा झेंड्याला बघून. शान आहे आपली शान भगवा. असं तुम्हाला मी बोललो आतमध्ये येताना असा हा मोठासा मोठा दरवाजा, महादरवाजा बोलू शकतो आपण याला. आणि सेम गड किल्ल्याच्या दरवाजासारखं केलेलं आहे बघा. दरवाजा लावल्यावरती जो छोटा दरवाजा असायचा आतमध्ये येण्यासाठी, सेम तसं बनवलेलं आहे. आणि हा आपल्या महाराजांचा असा हा भव्य दिव्य मंदिर. तर कसा वाटला छोटासा ब्लॉग आपल्या महाराजांच्या मंदिराचा सांगा आणि नक्की भेट द्या. मी तुम्हाला लोकेशन टाकतो, ज्यांना नाही माहिती त्यांना कुठे यायचं, कसं यायचं, ठीक आहे. तर ब्लॉग कसा वाटला सांगा मला आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा, जय भवानी, जय शिवराय नक्की टाईप करा कमेंटमध्ये. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला Dhiraj patil vlogs. तर भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. चला गाईज, बाय बाय, जय श्रीराम. आता आम्ही थोडासा एक्सप्लोअर करतो मंदिर, अजून चांगलं त्याचा माहिती जाणून घेतो सर्व. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय श्रीराम, जय शिवराय.